नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज बघा चर्चेचा विषय घेऊन आलोय मी. पाठीमागच्या काळामध्ये डॉक्टरांकडून जी होणारी लूट, या लुटीविषयी व्हिडिओ बनवला होता. त्याला अनेक लोकांनी पसंती दिली, अनेक लोकांनी बघितला आणि मला बऱ्याच जणांनी कमेंटमेंट देखील पाठवल्या होत्या, कमेंट पाठवल्या त्यामध्ये बऱ्याच चांगल्या चांगल्या, म्हणजे तुम्ही हे करा ते करा, अजून त्यात म्हणजे दवाखान्यांची जी पोलखोल आहे ही करा. बघा, काल <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांचे पी ए सुशांत भिसे यांच्या पत्नीचा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला आहे. डिलिव्हरीसाठी रात्री ऍडमिट करण्यात आलं. अचानक दहा लाखाचं डोनेशन मागितलं. म्हणजे दवाखान्यांची जी मजुरी, तर त्याच संदर्भात आजचा विषय घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रात देशात सत्तेतला पक्ष आहे. भारतीय जनता पक्षाचे पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे एक दोन तीन महिने झालं विधान परिषदेवरती जे मला वाटतं राज्यपाल कोट्यामध्ये जे आमदार घेतले त्यापैकी अमित गोरखे यांना देखील घेतलेले. या अमित गोरखे यांचे पी ए सुशांत भिसे यांच्या पत्नीला डिलिव्हरी संदर्भात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला ऍडमिट केलं आणि या हॉस्पिटलची मजुरी एवढी की दहा लाखाची मागणी केली. एका आमदाराचा पी ए असताना देखील दहा लाख रुपये मागितले. बघा, अचानक दहा लाख रुपये मागितले तर लोकांनी पैसे भरायचे कुठले एवढे? आणि बघा, सरकारी योजना आहेत, महात्मा फुले आरोग्यदायी योजना आहे पाच लाखापर्यंत. सरकार सांगते, केंद्र सरकार भाजपचं, राज्य सरकार भाजपचं, हे सांगतेत की महात्मा फुले आरोग्यदायी योजना पाच लाखापर्यंत आहे, आयुष्यमान भारत योजना पाच लाखापर्यंत आहे, पुणे महानगरपालिका आरोग्य सेवा पाच लाखापर्यंत आहे. म्हणजे पंधरा लाख रुपये तर झाले. एखाद्या महिलेला जर डिलिव्हरीसाठी जर ऍडमिट करायचं असेल तर पंधरा लाख बिल फार मोठं झालं ना. तरी देखील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलनं पैसे भरल्याशिवाय या महिलेला ऍडमिटच करून घेतलं नाही. बघा, महाराष्ट्राचं जे मुख्यमंत्री कार्यालय आहे, कक्ष जो आपण म्हणतो मुख्यमंत्री रुग्णालय कक्ष, या कक्षातून रामेश्वर नाईक म्हणून एक जण काम पाहतात. ते त्यांनी फोन केला या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला. त्यांनी देखील काय ऐकलं नाही, आधी पैसे भरा मग आम्ही डिलिव्हरीला तिला ऍडमिट करून घेऊ. खुद्द भारतीय जनता पक्षाचे आमदार <clears throat> जे अमित गोरखे आहेत यांनी देखील फोन केला, तरी देखील त्या महिलेला पैसे भरल्याशिवाय ऍडमिट करून घेतलं नाही. याच्यामध्ये दोन तीन तासाचा वेळ गेला. ती महिला प्रसूतीच्या तिला कळा येत होत्या, मुलं गुदमरली, घरच्यांनी जेमतेम अडीच लाख भरले, पैसे घेतले त्यांनी काउंटरवरती आणि सांगितलं की एवढ्यात उपचार होत नाही, अजून राहिलेले साडेसात लाख रुपये भरा तरच आम्ही उपचार करू, नाही तर करणार नाही. बघा त्या कुटुंबाने म्हणजे सुशांत भिशे म्हणून त्या मुलीचा पती, या आमदार महोदयांचा पीए, यांनी लागलोग दुसऱ्या हॉस्पिटलला तिथनं त्या महिलेला घेऊन गेले, दुसऱ्या हॉस्पिटलला गेले, तिथल्या डॉक्टरांनी तिची सुखरूप डिलिव्हरी केली. या महिलेला दोन जुळी मुलं झाली. बघा दुर्दैव असं की त्या महिलेचा मात्र त्याच्यामध्ये मृत्यू झाला. म्हणजे बघा असं झालंय की पैसा मोठा झालाय का महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये. आरोग्य सेवा, तुम्हाला आरोग्य सेवा करणारा माणूस म्हणजे देव मानला जातो, परंतु आता देवबिव काही राहिलेलं नाही, आरोग्य सेवा बिवा काय राहिलं नाही, फक्त पैसा मेवा कमावणे, पैसे कमवणे हा एकमेव धंदा हॉस्पिटलचा झालेला आहे. बघा कुठलाही पेशंट हॉस्पिटलमध्ये दाखल झाला की प्रथमतः डॉक्टर त्याला तपासणी करतो आणि लगेच लॅबची चिठ्ठी देतो, जावा रक्त लघवी तपासा, मग तिथं तुमच्या किडनीच्या टेस्ट, लिव्हरच्या टेस्ट, सगळ्या बॉडीचं चेकअप केलं जातं. पंधरा हजार भरायला होते, दहा हजार भरायला होते, म्हणजे एवढे पैसे तर तुमचे ते लॅबला. मग एखादा गरीब असेल तर जाऊ द्या त्याला पाचशे सातशे रुपयाच्या तपासण्या, म्हणजे त्याचं रक्त लघवी चेक करायचं, नॉर्मल नॉर्मल टेस्ट, पण त्याला हजार रुपयाला तरी गाडायचा. त्यानंतर ते झालं की बघा डॉक्टर म्हणतोय की एवढ्यात काही कळलं नाही आपल्याला, सोनोग्राफी करायला लागते, जावा तिकडे पंधराशे रुपये, दीड हजार रुपये, अडीच हजार घालवा. त्यातले डॉक्टरला पन्नास टक्के चाळीस टक्के येत आहेत, लॅबमध्ये चाळीस टक्के, सोनोग्राफीमध्ये चाळीस टक्के. त्याच्यावर जरी नाही कळलं तर आता सिटी स्कॅन मशीनचं काय झालंय की सगळ्या सरकारी रुग्णालयाला सिटी स्कॅन मशीन झाल्या, मग डॉक्टर सिटी स्कॅनची चिठ्ठी देत नाही, मग एम आर आयची चिठ्ठी देते. म्हणजे अशा मोठ्या प्रमाणात लुटमार ही डॉक्टरांकडून सुरू आहे. त्यातच हॉस्पिटलमध्ये जे मेडिकल असतात हे मेडिकल देखील हॉस्पिटलचीच आहेत. मग त्याच्यामध्ये तुम्हाला किती मेडिसिन लिहून दिलं जातं, एका एका टायमाला दहा दहा हजाराचं मेडिसिन लिहून दिलं जातं, तेवढं न्यायचं, पेशंट पाशी ठेवायचं, त्या पेशंट पाशी कुणीही नातेवाईक नसतो, ह्यांनी त्यातलं थोड्याफार प्रमाणात वापरायचं, बाकीचं नऊ हजाराचं पुन्हा हॉस्पिटल मेडिकलमध्ये विकायला मांडायचं. अशा पद्धतीचा हा जो काळा बाजार चाललेला आहे हॉस्पिटलचा, हा कुठेतरी थांबला पाहिजे. आणि असे जे मुजोर हॉस्पिटल आहेत ही हॉस्पिटल बंद केली पाहिजे. आता भारतीय जनता पक्षाचं सरकार राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे बी आहे, मग या सरकारने पहिला लोकांना उपचार हा मोफत केला पाहिजे. तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये उपचार घ्या फुकाट, असं केलं पाहिजे. परंतु काय झालंय की ह्या पुढाऱ्यांचीच दवाखानं, शाळा, कारखानं सगळं पुढाऱ्यांचंच झालंय, त्याच्यामुळं फुकाट द्यायचं कसं, ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झालेली आहे. तर ह्या महिलेचा दुर्दैवी अंत झाला. पोटामध्ये मुलं गुदमरली, मुलांना तिचं डिलिव्हरी करायला उशीर झाला, त्यामुळं केवळ दहा लाख रुपये नाही दिले म्हणून उपचार नाकारला आणि या मुलांचा या मुलांना सुखरूप बाहेर काढलं, पण महिलेचा मात्र मृत्यू झाला. म्हणजे ही मुलं अनाथ झाली आणि हे अनाथ मुलं करण्याला हे हॉस्पिटल जबाबदार आहे. हे हॉस्पिटल लोकांनी, हे डॉक्टरांना सुद्धा लोकांनी जाब विचारला पाहिजे. अशा डॉक्टरांच्या आता बरंचसं काय बोलता येतं, परंतु असे डॉक्टर सेवेत सुद्धा ठेवले नाही पाहिजे, असे लोक हे करणारे. ही बातमी सदर पुणे शहरामध्ये कळताच, महाराष्ट्रात कळताच पुण्यातल्या पतित पावन संघटनेने या हॉस्पिटलच्या बाहेर आंदोलन केलं, भलमोठं असं आंदोलन केलं, त्याचा बोर्ड बिर्ड फोडला. परंतु तेवढ्याने होतंय काय, हे हॉस्पिटलच भुईसपाट केलं पाहिजे बुलडोजर आणून. जसं आता ते देवेंद्र फडणवीसांनी गुन्हेगारांचं पाडलं, तसं हे देखील हॉस्पिटलला देखील भुईसपाट केलं पाहिजे. परंतु शेवटी कायदा कानून आहे. पुणे शहराचे जे सहाय्यक आयुक्त आहेत रंजन कुमार शर्मा यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचे आमदार अमित गोरखे, सुशांत बिचे हे सगळी मंडळी गेली. त्यांनी ह्या हॉस्पिटलवरती कायदेशीर कारवाई करण्याचं आश्वासन देखील दिलेलं आहे. परंतु आता पुढे काय होतंय काय माहिती. परंतु एवढंच सांगणं की माणसाला संवेदनशीलता, संवेदन म्हणजे राहिलेलं नाही, फक्त पैसाच दिसतोय, पैशापुढं काहीही नाही, पैशापुढं सगळं काय फिकय, एवढंच एकंदरीत सांगता येईल. आणि या दोन जुळ्या मुलांना दीर्घायुष्य लाभो, हे मोठे होऊन हेच डॉक्टर व्हावं आणि त्यांनी सेवा, आपल्या आईची अशी अवस्था झाली म्हणल्यावर त्यांनी चांगली सेवा बजवावी, असंच अनेक लोकांनी प्रार्थना देखील केली असणार आहे. तर बघा, हॉस्पिटलांची मजुरी ही थांबली पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.